कर्क राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील सप्टेंबर महिन्यामध्ये होणाऱ्या ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कर्क राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. चार सप्टेंबर या दिवशी बुध ग्रह सिंह राशीमध्ये येतोय. सोळा सप्टेंबर या दिवशी सूर्य ग्रह कन्या राशीमध्ये येतोय. अठरा सप्टेंबर या दिवशी शुक्र ग्रह तुळा राशीमध्ये येतोय. तेवीस सप्टेंबर या दिवशी बुध ग्रह कन्या राशीमध्ये येतोय. मग हे ग्रह ज्या वेळेला आपलं राशी परिवर्तन करतात त्यावेळेला ते या राशींवरती आपले परिणाम सोडत असतात. आज आपण कर्क राशी पाहणार आहोत. तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या समस्यांच्या मार्गदर्शनासाठी आपण काय केलं पाहिजे या विषयाची माहिती आपण घेऊया. अनेक प्रश्न असतात माणसाला, त्याचं उत्तर मिळत नाही. मग ते उत्तर कसं मिळवायचं? म्हणजे मुलांचं शिक्षण झालं, करिअर काय केलं पाहिजे, त्याचबरोबर आपण जे क्षेत्र निवडलेलं आहे ते आपल्यासाठी योग्य आहे का, ही ही गोष्ट असते. बऱ्याच वेळेला मला डॉक्टर व्हायचं होतं, मी आता लॉयर झालो. इंजिनिअरिंग क्षेत्रातनं इंजिनिअरिंग पूर्ण केली मी, आता मी व्यवसाय करू की नोकरी करू? गव्हर्नमेंट क्षेत्र माझ्यासाठी चांगलं आहे की प्रायव्हेट क्षेत्र माझ्यासाठी चांगलं आहे? मी राजनीतीत गेलो तर मी यशस्वी होईल का? कर्ज काढलंय फेडलं जाईल का? व्यापार व्यवसायात नुकसान येत आहे? प्रश्नांचे उत्तर कसे मिळणार? स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आमचे ज्योतिष एक्सपर्ट आपल्याला योग्य मार्गदर्शन करतील आणि आपल्या जीवनातील समस्या सोडवतील. कर्क राशी, प्रथम स्थान. प्रथम स्थानावरनं या स्थानाला तनुस्थान म्हणतात. स्वभाव. या महिन्यामध्ये तुम्ही स्वभावामध्ये काही बदल करावे लागणार. ते म्हणजे कसे? अतिघाई आणि संकटात नेई. अति पटकन घेतलेला निर्णय हा तुम्हाला खड्ड्यात नेऊन पाडू शकतो. म्हणजेच काय, शांततेनं निर्णय घ्या. या महिन्यामध्ये तरी तुम्ही या गोष्टीचं आचरण अनुसरण केलं तर येणाऱ्या मोठ्या संकटाला तुम्ही दूर करू शकाल. ही गोष्ट तुम्हाला महत्त्वाची लक्षात ठेवावी लागणार आहे. द्वितीय स्थान, या स्थानाला मारक स्थान म्हटलं गेलेलं आहे. ते धनस्थान सुद्धा आहे. या स्थानामध्ये बुध ग्रह विराजमान आहे. हा चार सप्टेंबर पासून असणार आहे आणि त्यानंतर तेवीस सप्टेंबरला राशी परिवर्तन करून ते सहज स्थानामध्ये जाणार आहेत. आणि सूर्य हा ग्रह सुद्धा सोळा सप्टेंबरला राशी परिवर्तन करतोय. महिन्याचा काही कालखंड इथे बुधादित्य नावाच्या राजयोगामध्ये ते वास्तव्य करतील.
आर्थिक जे जे तुमचे व्यवहार असतील ते ते तुम्ही येत्या बावीस सप्टेंबरपर्यंत पूर्ण करून घ्या. मग कोणाला काही देणं घेणं असेल, काही महत्त्वाचा निर्णय घ्यायचा असेल, परिवाराच्या बाबतीत काही भूमिका मांडायच्या असतील, परिवारामध्ये काही कुठल्याही व्यवसायाच्या संदर्भात चर्चा करायची असेल, मुलांना काही ते त्यांच्या मार्गावरनं दूर जात असतील, काही चुकीच्या मार्गाला लागत असतील तर त्यांना समजून सांगण्यासाठी ही वेळ तुम्हाला उत्तम आहे. तृतीय स्थान, ह्या स्थानाला पराक्रमाचं आणि सहज स्थान म्हटलंय आणि हे उपचय स्थान आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या उपचय स्थानाचा स्वामी हा त्या उपचयाच्या व्ययामध्ये बुध ग्रह चार सप्टेंबर पासनं तेवीस सप्टेंबर पर्यंत आहे. म्हणजेच काय, तर आपली बहीण अथवा भाऊ हे परदेशामध्ये जातील, शिक्षण परिपूर्ण करतील, ही गोष्ट आनंदाची बातमी या महिन्यात तुम्हाला मिळू शकते. त्याचबरोबर जे जे विद्यार्थी कृषी क्षेत्राशी निगडीत आहेत, जे जे मेकॅनिकल क्षेत्राशी निगडीत आहेत, त्याचबरोबर ज्या ज्या विद्यार्थ्यांना वाणिज्य क्षेत्राकडनं परिपूर्ण शिक्षण घेऊन सी ए व्हायचंय त्यांच्यासाठी सुद्धा ही संधी उत्तम आहे. संधीचं सोनं करून घ्या, शिक्षणासाठी बाहेर पडा, ही महत्त्वाची भूमिका आहे. महिन्याच्या शेवटी शेवटी या सहज स्थानामध्ये सूर्य, केतू, बुध हे ग्रह विराजमान झाल्यामुळे इथे ग्रहण योग, जडत्व योग तयार होतोय. मग हे निर्णय कधी घेऊ शकतो, तर हे लवकर महिन्याच्या सुरुवातीलाच परदेशात जाण्याच्या संदर्भात काही कागदपत्र गोळा करायचे, बहीण भावाला मदत करा पुढे, आणि पुढे होणार नाही, थोडी अडचण येईल महिन्याच्या शेवटी. इथे ग्रहण योग झाल्यामुळे जर महिन्याच्या शेवटी गेला ना तर एखादं संकट येईल आणि आपलं काम होता होता येऊन राहील. ते होऊ द्यायचं नसेल तर वेळीच जागे व्हा. चतुर्थ स्थान याला सुखस्थान म्हटलंय, केंद्रस्थान आहे. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे इथे राजयोग झाला शुक्राचा मालव्य नावाचा. वास्तू घ्यायची घेऊ शकतात, वाहन घ्यायचं घेऊ शकतात, काही खरेदी करायचे करू शकतात, शेती बागायती जमीन घ्यायची आम्हाला घेऊ शकतात, काही पशुपालनाच्या दृष्टीने शेतीच्या अंतर्गत काही पशुपक्षी पाळायचे निर्णय घेऊ शकतो. सुख उपभोग वस्तू, वस्त्र, अलंकारांची खरेदी, घरात जे जे काही हवं आहे, घर सुशोभित करण्याच्या दृष्टीनं फर्निचर करायचं आहे, थोडंसं घराचं बांधकाम केलेलं होतं आता थोडं अजून वाढवायचं आहे, या सर्व गोष्टींसाठी हा महिना अतिशय उत्तम आहे.
पंचमस्थान या स्थानाला संततीचं स्थान म्हटलं आणि हे सूतस्थान सुद्धा आहे. त्याचबरोबर हे त्रिकोण स्थान सुद्धा आहे आणि या स्थानाचा स्वामी मंगळ देवता पंचमीश व्ययात गेलेला आहे. म्हणजे काय, तुम्ही तुमची संतती सुद्धा परदेशात जाऊन स्थिर होऊ शकते, स्थित होऊ शकते, तिथे नोकरीला लागू शकते, नवीन कार्यभाग तुमचा वाढू शकतो, शिक्षणात अडथळे जर काही येत असेल तर ते दूर होऊ शकतात. त्याचबरोबर परगावी परराज्यात जायचं आहे, तिथे शिक्षणाची व्यवस्था तुमची चांगली होऊ शकते. या महिन्यामध्ये देवादिकांसाठी केलेलं कर्म, इष्टदेवतेची कृपा अजिबात होणार नाही. देवासाठी अगदी वेळच काढू शकणार नाहीये तुम्ही. लॉटरीचं तिकीट वगैरे घेत असाल तर घेऊ नका, फसाल. शेअर मार्केटच्या संदर्भातले जे जे लोक आहेत ते या महिन्यामध्ये रिवर्स येतील. संततीचा विचार करत असेल नवदाम्पत्य तर या महिन्यामध्ये तुम्ही चान्स घेऊ नका, ते तुमच्यासाठी त्रासदायक ठरेल, अडचणीदायक ठरेल. मग ते टेस्ट ट्यूब बेबी असेल, I V F असेल, थांबून घ्या, पैसे तुमचे व्यर्थ जातील. षष्ठ स्थानाला रोगस्थान म्हटलंय, या स्थानाला रिपुस्थान म्हटलंय, त्याचबरोबर या स्थानाला त्रिकस्थान म्हटलेलं आहे, या स्थानाला त्रिषडाय स्थान म्हटलंय आणि या स्थानाचा स्वामी लाभात गेलाय. बघा, नोकरीचा लाभ करून देणार आहे, हाताखाली काम करणाऱ्या लोकांचा लाभ करून देणार आहे, मित्रांकडनं लाभ करून देणार आहे, शत्रूंना मित्र करण्याचा हा महिना आहे. सगळ्यांशी गोड बोलून आपलं कार्य परिपूर्ण करून घ्या, यशस्वी असा. सप्तम स्थान, विवाहाच्या दृष्टीनं या महिन्यामध्ये विवाहासाठी योग्य असा कालखंड नाहीये. पार्टनरशिपमध्ये, भागीदारीमध्ये कुठल्याही प्रकारचा निर्णय या महिन्यात घेऊ नका आणि नवीन व्यवसाय सुरू करू नका, कारण की सप्तमीश अष्टमात गेलेला आहे आणि अष्टमेश अष्टमात आहेच आहे. मग अष्टमेश अष्टमात असल्यामुळे काय होतं, प्रकृतीची काळजी घ्यावी लागते. अचानक पण धनलाभ होतो, म्हणजे कसा, अचानक बढती होणे, अचानक परगावी मला व्यवसायाच्या निमित्तानं, नोकरीच्या निमित्तानं जावं लागू शकतं, जाते तुमच्यासाठी योग्य असेल, पण स्वतःची काळजी घ्या. भाग्यस्थान, या स्थानाचा स्वामी गुरु एकादश स्थानामध्ये पडलेला आहे. मग भाग्येश ज्या वेळेला एकादश स्थानामध्ये पडतो, भाग्याला लाभाची साथ मिळते आणि उत्कर्षाची एक नवी पहाट सुरू होत असते. याचा अनुभव, याचा प्रत्यय तुम्ही घेणार आहात. दशमस्थान या स्थानाला कर्मस्थान म्हटलं गेलेलं आहे आणि हे वडिलांचं स्थान आहे. वडिलांच्या प्रकृतीला त्रास या महिन्यामध्ये संभवतो, कारण की दशमीश व्ययात गेलेला आहे. योग्य वेळी त्यांना दवाखान्यात नेणं आवश्यक आहे. आजार वाढल्यानंतर न्याल तर मग ते तुमच्यासाठी त्रासदायक ठरेल. मोठ्या पदावरती, प्रतिष्ठेवरती तुम्ही असाल तर तुमच्या एखाद्या छोट्याशा चुकीमुळे तुमचं पतन होऊ शकतं, मागे जावं लागू शकतं. म्हणून मौनम सर्वार्थ साधनम, शांत राहिल्यानं जर आपले कार्य होत असेल तर काही हरकत नाहीये.
नेहमी लक्षात ठेवायचं, चित्ता एक दोन पावलं मागे गेला तर तो मागे गेला असं होत नाही, त्याची उडी ही मोठी असते. म्हणून आता मागे जावं लागलं म्हणजे तुम्हाला कमीपणा आहे, ही गोष्ट डोक्यातनं काढून टाका. एकादश स्थानाला लाभस्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी चतुर्थ स्थानामध्ये विराजमान झालेला आहे शुक्र ग्रह अठरा सप्टेंबरपासून. मुलांच्या बाबतीत योग्य निर्णय घ्याल, त्यांच्या समस्या समजून घ्याल, त्यांना काय हवंय काय नको या गोष्टींचा विचार तुम्ही करणार आहात. याचबरोबर ज्या ज्या लोकांना जातकांना कपड्यांचा व्यवसाय असेल, ज्या ज्या गृहिणींना घरी राहून ब्युटी पार्लर असेल, दागिन्यांचा व्यापार असेल, शोभेच्या वस्तू असतील, लेडीज गारमेंट्स असेल, रेडीमेड कपडे असतील, यांचा व्यवसाय करायचा असेल तर करू शकतात, यशस्वी होतील. व्ययस्थानाला खर्चस्थान मोक्षस्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी बुध दोन वेळा राशी परिवर्तन करतोय आहे. हे त्रिक स्थानापैकी एक स्थान आहे. त्याचबरोबर आयुष्यामध्ये व्यय खर्च या स्थानावरनं पाहिला जातो, मग ते द्वितीयातनं तृतीयात जाणार आहे. खर्च स्वतःसाठी, बहीण भावंडांसाठी किंवा आजूबाजूच्या लोकांना उसने म्हणून पैसे द्याल, ते त्यांच्यासाठी गरजेचे असेल आणि उत्कर्ष घडवणारे असेल. कर्क राशीच्या लोकांसाठी शुभ अंक सहा आहे. शुभ रंग तुमच्यासाठी आकाशी आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं करायचे? सव्वीस तारीख, सत्तावीस तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी कुठला आहे तर आठ तारीख आणि अकरा तारीख आहे. अशुभ ग्रहांचं अशुभत्व कमी व्हावं, शुभ ग्रहांचं शुभत्व वाढावं यासाठी मंत्र देतो, या मंत्राचा जप करा. ओम गजाननाय नमः. नक्की आपल्या अडचणी कमी होतील. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.